नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचा पासष्टावा स्थापना दिवस समारंभ कोरेगावात उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्याचा पासष्टावा स्थापना दिवस समारंभ बुधवारी कोरेगावात उत्साहात साजरा करण्यात आला. तहसीलदार कार्यालयाच्या आवारात सकाळी आठ वाजता कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या हस्ते शासकीय ध्वजवंदन झाले. कोरेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने उपनिरीक्षक गणेश माने व अंमलदारांनी सशस्त्र सलामी दिली. प्रांताधिकारी अभिजित नाईक, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम, गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, मनोज माने, उदयसिंह कदम, सारिका शिंदे, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्यासह विविध खाते प्रमुख, शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी स्वातंत्र्य सैनिकांच्या विधवांचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्र राज्याच्या उभारणीमध्ये योगदान देणाऱ्या महान व्यक्तींच्या कार्याचा गौरव करण्यात आला. नामदार महेश शिंदे यांनी आस्थेने स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची विचारपूस केली. तत्पूर्वी सकाळी सात वाजता प्रांताधिकारी कार्यालयात जाऊन सात वाजून पाच मिनिटांनी प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी शासकीय ध्वजारोहण केले. यावेळी सर्व खाते प्रमुख, प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण यांनी ध्वजारोहण केले. महाराष्ट्र दिन तथा कामगार दिन कोरेगाव शहरातील आणि तालुक्यातील शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, सामाजिक संस्था, कार्यालय, बँका आदी ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. शासकीय विद्यार्थ्यांनी शालेय विद्यार्थ्यांना गुणपत्रिका देऊन गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. विविध ठिकाणी मिठाईचे वाटप करण्यात आले.
परेड सावधान.
परेड राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी. राष्ट्रीय सलूट, सलामी शस्त्र.
जनगण मन अधिनायक जय हे भारत. सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विपिन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण का कार्यक्रम समाप्त हुआ. आगे के लिए अगले आदेश क्रीच वापस करेंगे. वापस क्रीच. परेड बगल शस्त्र. परेड विसर्जन.
आपल्या मतदारसंघातली तिकडे त्याचं नाव पण आहे आपल्या, नाव आहे आपल्या. बाकीच्या त्या आजी कुठे आहेत त्या दुसऱ्या?
नाही आले आज. पद्धती नाही वाटत, त्याच्यामुळे आलं नाही.